हा.
आणि तुझं जर मडच कुठलं मी तर तुझ्या घरच्यांचे मडे कुटकी. हा?
मग मी तुम्हाला गोडीमध्ये सांगते, देतो आम्ही पैसे, बडबड करू नका. हा.
कशाची देते न घेते? एकदा नाही दिले की देऊ घेऊ करीत करीत दसरा दिवाळी येते. कोणचे कोणचे पैसे दिले तुझ्या बाय बापाने माघारी?
एकदानी कधी दिले बरं?
कोणचे दिले मला सांग ना.
एकदानी कधी दिले बरं तुम्ही पैसे? कधी दिले तुम्ही पैसे?
किती वेळा दिले तू मागल ती कशाचं काय नु हप्ता भावाला भरायचा म्हणली ते दिलास. हा?
700 रुपये.
आणि ते 700 का वाईना कुणाचे आले?
700
हा, तो हप्ता दिलास, ते दिला का हप्ता?
700 रुपये. बोट करू नका, डोळ्यात घाली तर का तो बोट?
तुझा खराटा आणि तुझा चाठळपणा का ग?
हा.
हा, चाठळपणा तुझ्या निसता, तुझा चाठळपणा भौरंगपणा.
अयो.
हा, आणि बोट करू नका आणि दात ती ही बोट तुझे मोडून टाकीन सगळे, कडाकडाच कडाकडाच बोट मोडून टाकीन.
शिव्यान बिव्यान देऊ नका आत्या, मी म्हणते. बया, आव सोडा ना तुम्ही.
हा, कडकडाच बोट मोडून टाकीन तुझे.
बया, कसली बया डेंजर आहे गे माही.
लय डेंजर बाया दिसती, मग कशाला घरातले उद्योग करू करू देते ग?
ह्याच्यानेच मामा बाहेर नजर देते.
मामा मामा बाहेर कुठं कसली नजर असते बाहेर?